नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बिना पाकाचे रवा लाडू पाहणार आहोत. एकदा हे लाडू बनवले आणि पॅकबंद डब्यामध्ये ठेवले तर हे अगदी महिनाभर टिकतात. अशाच आपण दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर एक खूप सोपी रेसिपी आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही रेसिपी फॉलो केली तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट तयार होतील. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर यातील सर्व तूप मी ॲड केलेलं नाही आहे, तर थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. आणि तूप वितळल्यानंतर ज्या वाटीने आपण तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जो बारीक रवा असतो ना, 0 नंबरचा रवा, तोच इथे वापरायचा आहे. तर तुपामध्ये रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि रवा भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. अशा खूप छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केला तर लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतील. कुठेही गॅसची फ्लेम ही हाय करायची नाही आहे. सतत हलवत एकसारखा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तूप आणि रवा व्यवस्थित असा एकजीव झालेला आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहे. मंद आचेवर रवा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण थोडंसं ड्राय वाटत आहे. आपण जे तूप घेतलं होतं त्यातील अर्धेच तूप इथे आपण यूज केलं होतं. आता राहिलेलं जे तूप आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे सर्व तूप रव्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने सतत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण 2 वाटी रव्यासाठी अर्ध वाटी तूप घेतलेलं आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. साधारणतः सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 19 ते 20 मिनिट लागतात हा रवा मंद आचेवर भाजून घेण्यासाठी. तर इथे पाहू शकता रव्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि रव्याला थोडासा ओलावा आलेला आहे, म्हणजेच परफेक्ट असा इथे आपला रवा भाजला गेलेला आहे. तर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने तूप आणि रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे साखर घ्यायची आहे. तर इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. रवा गरम असताना त्यात पिठी साखर ॲड करायची आहे आणि ही साखर व्यवस्थित अशी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी साखर व्यवस्थित अशी रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं आपल्याला कढईमध्ये स्पॅच्युलाच्या सहाय्याने सेट करायचं आहे. आणि साधारणतः आपल्याला हे झाकण ठेवून तास ते 1.5 तास असेच साईडला ठेवायचं आहे.
1.5 तासानंतर.
साधारणतः 1.5 तासानंतर हे रव्याचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असं लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्या स्टेजलाही आपण लाडू तयार करू शकतो, परंतु कसं असतं की रवा जरा खरखरीत असतो. आपण जर ह्या स्टेजलाच लाडू तयार केले तर लाडू पाहिजे तितके मऊ होणार नाही आहे. त्यासाठी इथे मी ट्रिक वापरणार आहे. तर इथे मी हे जे रव्याचं मिश्रण आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. परंतु ते बारीक अशी म्हणजे काय पेस्ट करायची नाही आहे, तर 4 ते 5 वेळा चालूबंद चालूबंद प्रोसेसनी बारीक करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये आपण इथे पण पाहू शकता रव्याचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही केलेली, तर 4 ते 5 वेळा चालूबंद चालूबंद प्रोसेसने बारीक करून घेतलेलं आहे.
आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे ही जी रवा बारीक करण्याची प्रोसेस आहे हे रव्याचं मिश्रण थंड झाल्यानंतरच करायचं आहे. जर गरम असताना केलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते आणि मग आपले लाडू व्यवस्थित असे तयार होणार नाही. अशा प्रकारे इथे मी सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर ह्या मिश्रणातून ज्या प्रमाणात आपल्याला छोटा किंवा मोठा लाडू बनवायचा आहे, ज्या प्रमाणात लाडूचा आकार बनवायचा आहे त्या प्रमाणात मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट मऊसूत असे लाडू तयार झालेले आहे. तर इथे मी छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामधील एक म्हणजे की रवा मंद आचेवर आपल्याला 19 ते 20 मिनिट भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर साखर ॲड करून तास ते दीड तास आपल्याला साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पण पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. 4 ते 5 वेळा चालू बंद चालू बंद प्रोसेसने किंवा 5 ते 10 सेकंद मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर खूप सोपी रेसिपी आहे, एकदा घरी नक्की ट्राय करून पाहू. मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे तयार झालेले आहे. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.